नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. मी केदार गोखले गुरुजी आपणा सर्वांचं गणाधीश बालसंस्कार वर्गामध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपला हा ऑनलाईन वेदपाठशाळेचा उप जो उपक्रम आहे तो सुरू करून साधारण आता आपल्याला वर्ष होईल. या वर्ष हे वर्षापूर्ती होताना आत्तापर्यंत साधारण तीन बॅचेस बेसिक पुरोहित कोर्सच्या पूर्ण झालेले आहेत आणि आता चौथी बॅच सुरू आहे. आणि आता आपण अजून एक नवीन उपक्रम सुरू करतो आहे, त्याबद्दल माहिती देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आज बनवत आहे. आपण जो नवीन उपक्रम सुरू करतो आहे त्याचं नाव आहे बालसंस्कार वर्ग. आता बालसंस्कार वर्गाबद्दल वेगळं काही सांगायची आवश्यकता नाही, सर्वांना साधारणपणे कल्पना असते की बालसंस्कार वर्ग म्हणजे काय असतं ते. पण तरीही याच्यामध्ये विशेष गोष्ट अशी की आपण हा जो बालसंस्कार वर्ग करतोय हा परदेशात राहणाऱ्या भारतीय नागरिकांच्या मुलांसाठी विशेष करून आपण सुरू करत आहोत. आज साधारणपणे प्रत्येका प्रत्येकाला कल्पना आहे की परदेशात राहूनही आपले जे भारतीय हिंदू लोक आहेत त्यांना त्यांची नाळ कुठेतरी अजूनही आपल्या भारताशी जोडली गेलेली आहे. त्यांनाही प्रचंड इच्छा असते की आपल्या मुलांना आपल्या देशातील, आपल्या मातृभूमीतील जे मूळ संस्कार आहेत ते मिळावेत, परंतु काही कारणाने ते शक्य होत नाही आहे. तर त्याच्यासाठी म्हणून आपल्या तिकडच्या भारतीय हिंदूंना, हिंदू मुलांना आपल्या मातृभूमीचे मूळ संस्कार मिळावेत यासाठी म्हणून आपण हा संस्कार वर्ग सुरू करत आहोत. आता जेव्हा मी या संदर्भामध्ये पोस्ट तयार केली आणि वेगवेगळ्या ठिकाणी टाकली त्यावेळेला काही जणांकडून मला विचारणाही झाली आणि साधारण एक त्यांचा असा प्रश्न असतो की साधारण हा किती महिन्याचा कोर्स आहे किंवा किती महिन्याचा उपक्रम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की संस्कार जर मुलांमध्ये रुजवायचे असतील तर हे कुठल्याही कोर्स टाईपमध्ये करून का चालणार नाही आपल्याला. जेव्हा आपण मातीला आकार तेव्हाच देता येतो जेव्हा ती ओली असते, नंतर त्याला आकार देता येत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत ती मुलं लहान आहेत, त्या वयामध्ये आहेत ज्या वयात त्यांना संस्कार मिळायला मिळायला हवेत, त्या वयामध्ये रेग्युलरली त्यांच्यावरती ह्या संस्कारांचं जे हे आहे ते झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे कुठल्याही शॉर्ट कोर्सच्या स्वरूपामध्ये आपण हा कोर्स चालू करत नाही आहे, तर डेली बेसिसवरती, म्हणजे जे काही दिवस ठरवले असतील आठवड्यातले, तीन दिवस, चार दिवस किंवा दोन दिवस जे काही ठरलेले असतील त्याप्रमाणे आपण कंटिन्युअसली हा संस्कार वर्ग आपण सुरू ठेवणार आहोत. या संस्कार वर्गामार्फत आपण तिथे असलेल्या आपल्या भारतीय हिंदू मुलांना आपल्या इथे आपल्या मूळ मातृभूमीतले जे काही संस्कार आहेत ते जितके दे देता येईल तितका देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मग आपण आता याच्यामध्ये साधारण कुठल्या गोष्टींचा याच्यामध्ये समावेश असेल तर स्तोत्र, मंत्र जी लहानपणी आपण आपल्या मुलांकडून इथे म्हणून घेतो, बरोबर. जसं की उदाहरण द्यायचं झालं तर गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, रामरक्षा, मारुती स्तोत्र, अशा प्रकारचे मनाचे श्लोक, गीता, हे अशा प्रकारचे अनेक स्तोत्रमंत्र असतील. आपले जे थोर संत पुरुष होऊन गेले, वीर पुरुष होऊन गेले, त्यांच्या गाथा, त्यांच्यातून मिळणारे शिकवण, मराठी महिने, मराठी आकडे, सणवार, परंपरा या सर्वांबद्दल जितकं मला त्याच्यातून त्यांना देता येईल तितकं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, की जेणेकरून आपल्या भारतीय वंशाची जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये आपल्या संस्कृती संस्कृतीची बीजे बीजे जी आहेत ती रोवली गेली पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून या अनुषंगाने हा उपक्रम सुरू करत आहे. त्याचबरोबर आपल्या इथेही संस्कार वर्ग सुरू आहेच आपले. तर अशा पद्धतीने हा जो नवीन आपण उपक्रम करतो आहे याची माहिती देण्याकरता हा आजचा व्हिडिओ बनवला. जय श्रीराम. कोणाला जर याच्यामध्ये काही समस्या किंवा काही शंका असतील, काही विचारणा करायची असेल तर आपण मला वैयक्तिकरित्या संपर्क करू शकता. माझा फोन नंबर आहे nine three five nine three one six three nine seven. या नंबरवरती आपण वैयक्तिक कॉल करून माझ्याशी संवाद साधू शकता. धन्यवाद. जय श्रीराम.